राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणी वेशभूषा रॅली संपन्न. आषाढी एकादशीच्या मंगलमय पर्वाचे औचित्य साधून राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलने शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी बालगोपालांना विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत सजवून भव्य रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमुळे शहरात भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या रॅलीमध्ये शाळेचे चेअरमन संभाजी अहिरराव, मुख्याध्यापिका सोनाली पाटील मॅडम, अमोल अहिरे सर यांच्यासह सर्व शिक्षक वृंद आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचे रूप धारण करून ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत शहरातील मुख्य रस्त्यांवरून दिंडी काढली. ही रॅली शहरातील मुख्य रस्त्यांमार्गे विठ्ठल मंदिरात नेण्यात आली, जिथे विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मनोभावे दर्शन घेतले. विठ्ठल मंदिरातून परतल्यानंतर राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल येथे या भक्तिमय रॅलीचा समारोप झाला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृती आणि परंपरांबद्दल अधिक जागरूकता निर्माण झाली, तसेच त्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व समजावून घेण्यास मदत झाली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.